जुनी दारू नवीन बॉटल हेमंत पाटलांनी ठाकरे गटाला अशा प्रकारे डिवचलेलं आहे. चार ते पाच लोकांना चॉकलेट देऊन आमदार बनवलं. उबाठा गटाचे संपर्क प्रमुख बबनराव थोरातांवर हे टीकास्त्र सोडण्यात आलेलं आहे.
जुनी दारू आणि नवीन बॉटल म्हणल्यासारखं हेच ते जुने संपर्क प्रमुख आहेत. एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये पाच पाच लोकांना चॉकलेट देऊन कळमनुरीत तुमच्याकडे पाच सहा आमदार बनवलेले आहेत त्यांनी. त्याच्यामुळे एखाद्या सीएमच्या पाठीमागे कमी ताफा असतो अशा पद्धतीचा ताफा मी परवा नांदेडला बघितला. मी म्हणजे शंकरराव चव्हाणांचा सुद्धा ताफा बघितला नव्हता तेवढा, एवढा ताफा मी म्हणलो कोणाचा ताफा झाला एवढ्या दहा पंधरा गाड्या आणि हे सगळं हातगावकडे निघाला होता ताफा. हा त्याच्यात कळमनुरीच्या गाड्या होत्या सगळ्या सात आठ दहा तर त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे मी परेशान झालो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.